ब्लास्ट हुआ खूप तेज वाला, हम तो अपने बच्चे लेकर आए कैसे कैसे.
दिल्लीच्या लाल किल्ला परिसरामध्ये मेट्रो स्टेशनच्या जवळ उच्च शिक्षित दहशतवाद्यांकडून बॉम्बस्फोट झाला. यामध्ये बारा पेक्षा जास्त लोकांचा जीव गेलेला आहे. पहलगाम नंतरचा या वर्षातला हा दुसरा मोठा हल्ला होता. पण पहलगाम हल्ल्यामध्ये धर्मांध दहशतवाद्यांचं पाकिस्तान कनेक्शन उघड झालं होतं. आरोप प्रत्यारोप झाले होते, राजकारण झालं होतं आणि अजूनही होत असतं. आता हा जो काही हल्ला आहे त्याचं कनेक्शन नेमकं काय आहे हे तर तपासाअंतीच स्पष्ट होणार आहे. पण हा हल्ला करणारे दहशतवादी उच्च शिक्षित होते ही जास्त गंभीर बाब आहे. का उच्च शिक्षितांचा अशा गैरकृत्यांमध्ये सहभाग वाढलेला आहे, त्याचबरोबर उच्च शिक्षितांचं ब्रेन वॉशिंग कसं होतं त्याचं विश्लेषण आपल्याला या व्हिडिओमध्ये करायचं आहे. यावेळची एक गोष्ट जाणवली ती अशी की पाकिस्तानचं नाव अजूनही यामध्ये कुणीही घेतलेलं नाहीये. बाकी राजकारण तर जोरात आहेच आहे नेहमीप्रमाणे, पण एकी हेच भारताचं बलस्थान आहे हे आपण या निमित्ताने दाखवून द्यायला हवं आणि दिलेलं आहे खरं तर. एकूणच या पाठी रिलिजन बाजूला करून रिझन काय याचा शोध घ्यायला हवा आणि तोच आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सो शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.